नमस्कार, तर आज आलोय मी भैरवनाथ देवालय खडकेवाडा इथं. तर हे पाठीमागं मंदिर बघू शकताय तुम्ही. तर या रोडला लागूनच इकडे पाठीमागं रोड आहे, चिखली या ठिकाणापासून थोड्या अंतरावर. तर हे पाठीमागं मंदिर आहे. तर बघूया या मंदिराचा व्हिडिओ कसा होतोय. तर असा हा बोर्ड आहे भैरवनाथ देवालय खडकेवाडा या ठिकाणचा. आणि बघूया आतमध्ये कसं मंदिर आहे. तर इकडे आत आल्याबरोबरच अशी वृक्ष दिसतात आपल्याला. इकडं वडाचं झाड आहे. मी जे जे व्हिडिओ काढलेत त्या त्या सर्व मंदिरांच्या समोर आपल्याला हे प्रामुख्यानं झाड बघायला मिळतं. तर हा आहे मंदिराचा व्ह्यू. इकडं आहे दीपमाळ, पाठीमागे हे वृक्ष लावलेले आहेत बघ. इथं एकाच ठिकाणी दोन मंदिर आहेत आणि मंदिराच्या बरोबर आजूबाजूच्या परिसरात तुम्ही बघू शकता कसं वातावरण आहे. इकडे खालच्या बाजूला एक आपल्याला छोटं तळं दिसतंय. तर बघू शकता इथं असं छोटं खाणी तळं आहे. आतमध्ये कमळाच्या वनस्पती दिसत आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, पाहू शकता इथं कमळं आता फुललेली नाही आहेत. कमळाच्या वनस्पती दिसत आहेत इथं. तर याच्या इकडे बघा मोठा वृक्ष आहे पाठीमागं वडाचा. तर बघूया आपण मंदिराची समोरील बाजू. हा आहे मंदिराचा कळस.
आणि इथं बघू शकता तुम्ही एक छोटे मंदिरासारखं आहे, काय मला नक्की माहीत नाही आहे. तर या बाजूला आहे हलसिद्धनाथ मंदिर. बघूया आता या मंदिराचा आतला व्ह्यू. या बाजूलाच हे भैरवनाथाचं मंदिर आहे आणि याच्या बाजूला हे हलसिद्धनाथ मंदिर आहे. बघूया याचा एक व्ह्यू. मी या मंदिराच्या आतमध्ये आलोय. असं हे हलसिद्धनाथाचं छोटं मंदिर आहे याच्या बाजूलाच. आणि इकडे एक काका आले, त्यांनी आता मंदिराचा दरवाजा उघडलेला आहे. तर बघूया आतला व्ह्यू. हा आहे मंदिराचा गाभारा. मावशी, मूर्ती नाही काय, मूळचंच आहे काय?
दगड आहे.
हां हां हां.
मूर्ती.
तर मी आलोय मंदिराच्या बाहेर. आणि इकडे बघा मोठी झाडं दिसत आहेत आणि समोर इकडे विद्यालय दिसतंय, यशवंतराव भोसले माध्यमिक विद्यालय, तालुका कागल, खडकेवाडा, जिल्हा कोल्हापूर. बघा इथं हे. तर हा इथला व्ह्यू. तर हे अशा पद्धतीचं मंदिर आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.